Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी प्रशासनाचे संपूर्ण लक्ष आर्णी तालुक्यातील नागरिकांना मोफत दस्तऐवज देण्याकरिता असेल. सावळी सदोबा येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित अभियानात उत्स्फूर्त प्रतिसाद. नागरिकांचे प्रलंबित प्रकरणाचे वेळेवरच निपटारा. आमदार राजू तोडसाम यांची उपस्थिती. आर्णी तालुक्यातील सावळी सदोबा येथील साई मंगल कार्यालय येथे आज दिनांक 24 जुलै रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाअंतर्गत भव्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. आयोजित या शिबिरात सावळी सदोबा मंडळातील अनेक गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या शिबिरात शासनाच्या विविध योजनांची माहिती देत शासकीय दाखले नागरिकांना देण्यात आले. यामध्ये जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमी लेयर प्रमाणपत्र, उत्पन्न दाखले, अधिवास प्रमाणपत्र, नवीन रेशन कार्ड आणि इतर प्रमाणपत्रे, फार्मर ID, सातबारा उतारे व अन्य योजनांची माहिती यांचा समावेश होता. गावातील शेवटच्या नागरिकापर्यंत योजना पोहोचविण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. या अनुषंगाने घरोघरी सर्वेक्षणाचे काम सुरू असून नागरिकांना थेट लाभ मिळावा या उद्देशाने हे शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात माननीय आमदार राजू तोडसाम यांची उपस्थिती होती. शिबिराचे मार्गदर्शन उपविभागीय अधिकारी अर्जुन पावरा, तहसीलदार वैशाख वाहूर वाघ, गटविकास अधिकारी खरोडे, नायब तहसीलदार तुंडलवार गुल्हणे अदमुडवार सह सदर शिबिरास तालुक्यातील सर्व विभागातील शासकीय अधिकारी, कर्मचारी, सावळी सदोबा परिसरातील सरपंच, उपसरपंच, विविध पक्षाचे पदाधिकारी, सर्वसामान्य नागरिक उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजेना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.